महाराष्ट्रातील नेत्यांचे दिल्ली दौरे चर्चेचे विषय ठरलेत. महायुतीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उबाठा गटाचे उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा राजकीय वर्तुळात जास्त चर्चेत आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली आहे. या भेटीमागचं कारण काय? या भेटीचा महायुतीला काय फायदा होऊ शकतो? चला जाणून घेऊया या भेटीमागची राजकीय रणनीती आणि त्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर होणारे परिणाम. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा राजकीय वर्तुळात गाजतोय, कारण एकाच आठवड्यात दिल्ली वारीची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वीच्या दौऱ्यात त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची रात्री उशिरा भेट घेतल्याची चर्चा आहे. तर यावेळच्या भेटीत त्यांनी पुन्हा अमित शाह यांची भेट घेतली. ही भेट सुमारे अर्धा तास झाली. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. भाजपच्या दोन्ही मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यानं तर्कवितर्कांना ऊत आलाय. एकनाथ शिंदे यांनी या भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय. पंतप्रधान मोदी यांनी पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिल्याबद्दल त्यांनी अभिनंदन केलंय. तसंच अमित शाह यांनी गृहमंत्री म्हणून सर्वाधिक काळ सेवा केल्याबद्दल त्यांचीही त्यांनी स्तुती केली. शिंदे यांनी ही सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं असलं तरी भेटीमागचं राजकीय अजेंडा उघड आहे. एकनाथ शिंदे यांची ही भेट महायुतीच्या फायद्याची ठरणार आहे. शिंदे यांनी विकासाचा मुद्दा मांडला तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक हा त्यामागचा खरा अजेंडा असू शकतो. राज्यात डिसेंबर जानेवारी दरम्यान या निवडणुका होणार आहेत. त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चाही रंगल्या आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिका निवडणुकीत फटका बसू शकतो. हा फटका भाजपपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेला जास्त बसू शकतो. त्यामुळे मनपा निवडणूक महायुती म्हणून एकत्र लढणार आहेत याचे संकेत शिंदे यांच्या दिल्ली भेटीतून मिळत आहेत. दुसरीकडे शिंदे यांनी उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिलाय. शिवसेना हा NDAमधील चौथ्या क्रमांकाचा पक्ष असल्याचं सांगितलंय. त्यामुळे नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण होऊ शकतो. महाराष्ट्रात येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. विशेषतः मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जास्त प्रतिष्ठेची आहे. ही निवडणूक महाविकास आघाडीला जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच महायुतीसाठी देखील महत्त्वाची आहे. त्यात खरा कस लागणार आहे तो शिंदेंच्या शिवसेनेचा, कारण मुंबईत ठाकरे बंधूंची युती हे मोठं आव्हान ठरू शकतं. या सर्व पार्श्वभूमीवर शिंदे यांची दिल्ली भेट ही राजकीय रणनीतीचा एक भाग आहे. शिंदे दिल्लीत मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत असल्याने मतदारांमध्येही विश्वासाचा संदेश दिला जातोय. महायुतीनं 2024च्या विधानसभा निवडणुकीत 230 जागा जिंकून मोठं यश मिळवलं. यात भाजपच्या 132, शिंदेच्या शिवसेनेच्या 57 आणि अजित पवार राष्ट्रवादीच्या 41 जागांचा समावेश आहे. मात्र स्थानिक निवडणुकीत जागा वाटप आणि उमेदवार निवड यावरून महायुतीत मतभेद होण्याची शक्यता आहे. त्यातच शिवसेनेच्या नेत्यांमुळे नाराजीचं वातावरण आहे. याचा विचार करता शिंदे यांनी अमित शाह यांच्यासोबत या निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा केल्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवारी निवडीवेळी होऊ शकतो. या भेटीतून मिळणारा मोदी शाह यांचा आशीर्वाद हा प्रचाराचा मोठा मुद्दा होऊ शकतो. शिंदे यांचा दिल्ली दौरा हा महायुतीला एकजुटीनं निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आहे. भाजप आणि शिवसेनेत जागा वाटपावरून तणाव आहे आणि शिंदे यांना आपल्या पक्षाची ताकद टिकवायची आहे. त्यामुळे ही भेट म्हणजे शिंदे गटाला महायुतीत आपलं स्थान मजबूत करण्याची रणनीती आहे, असंही राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे. शिंदे यांनी अमित शाह यांच्यासोबतच्या भेटीत खासदारांचे स्थानिक मुद्दे, विकास प्रकल्प आणि महायुतीच्या भविष्यातील योजनांवरही चर्चा केली. त्यामुळे महायुतीला स्थानिक निवडणुकीत एकजुटीचं प्रदर्शन करणं सोपं होऊ शकतं. विशेषतः मुंबई महापालिकेत शिवसेना आपली पकड कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि हेच या भेटीतून दाखवायचं आहे. एकनाथ शिंदेंपाठोपाठ उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत. ते इंडिया आघाडीच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. दिल्लीत त्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चांना उधाण आलंय. यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात नव्या समीकरणांची चर्चा रंगली होती. मात्र ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेमुळे शिवसेनेला मुंबईवरची पकड आणखी मजबूत करावी लागणार आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता शिंदे यांचा दिल्ली दौरा अधिक महत्त्वाचा ठरतो. या दौऱ्यात त्यांनी उद्धव ठाकरेंवरही निशाणा साधलाय. मनसे आणि ठाकरे युतीच्या चर्चा खऱ्या ठरल्या तर शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळे शिंदे यांचा दिल्ली दौरा हा भाजपच्या पाठिंब्याची खात्री करून घेण्यासाठी आणि स्थानिक निवडणुकीत महायुतीला बळकटी देण्यासाठी असू शकतो. या भेटीमुळे भाजप आणि शिवसेना यांच्यातला तणाव कमी होऊ शकतो आणि याचा फायदा महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होऊ शकतो. महायुतीसमोर मराठा आरक्षण, ओबीसी आंदोलन आणि विरोधकांचा वाढता प्रभाव हे प्रश्न आहेत. अशावेळी शिंदे यांच्या दिल्ली भेटीचा उपयोग एकतेचा संदेश देण्यासाठी होऊ शकतो. सरकार मजबूत आहे आणि शिवसेना ही भाजपसोबत असा प्रचार महायुती करू शकते. आगामी स्थानिक निवडणुकींचा विचार करता शिंदेंची दिल्ली भेट ही शिवसेनेला आपली राजकीय प्रतिमा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवण्यासाठी होऊ शकतो. एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा हा केवळ औपचारिक भेट नव्हती, तर महायुतीच्या भविष्यासाठी आणि स्थानिक निवडणुकीसाठी रणनीती आखण्याचा एक महत्त्वाचा टप्पा होता. मनसे ठाकरे युतीच्या चर्चांनी राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता असताना शिंदे यांनी योग्य वेळी योग्य पावलं उचलली आहेत.
एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यानं महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण लागेल का? याचा फायदा महायुतीला होईल की ठाकरे गटाला धक्का बसेल? शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याने राजकीय समीकरणं बदलणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळात मिळतील. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.